तालुक्याच्या मध्यस्थी ठिकाणी भव्य मॅरेथॉन स्पर्धा. संग्रामपूर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे "मी धावतो मत चोरी रोखण्यासाठी" या नावाने वरवट बकाल ते संग्रामपूर अशी भव्य मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रामविजय बुरुंगले होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मतदारसंघातील मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे बक्षीस वितरण संग्रामपूर येथील हॉटेल साई येथे करण्यात आले. स्पर्धेत विजेत्या खेळाडूंना रोख पारितोषिक, प्रशस्तीपत्र व मेडल देऊन गौरविण्यात आले. तसेच सहभागी सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्रे वाटप करण्यात आली. या यशस्वी आयोजनासाठी तालुका व शहर काँग्रेस कमिटीसह अल्पसंख्याक, महिला, युवक, किसान, सोशल मीडिया व सेवादल काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले.